नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. मित्रांनो, आपण गोष्ट करूया आज बी ए भाग एक ची, जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार पहिल्यांदाच सत्र दोन हजार चोवीस पंचवीस साठी बी ए फर्स्ट इयरला नवीन अभ्यासक्रम आलेला आहे आणि या नवीन अभ्यासक्रमामध्ये मराठी साहित्य विषयामध्ये पहिल्या सेमिस्टरला Kavya ved हे संपादित काव्यसंग्रह अभ्यासक्रमाला लागलेला आहे. मित्रांनो, या संपादित काव्यसंग्रहामध्ये अनेक कविता आहेत, पण अत्यंत सोपे आहे. सोप्या यासाठी आहे की संपादक मंडळाने त्यांचा अनुक्रम हा कवितेच्या चढत्या काळानुसार आणि त्यामध्येही कवितेमध्ये होत गेलेले बदल, त्या त्या काळामध्ये त्या त्या काळाच्या अनुषंगाने होत गेलेले बदल आणि त्या बदलामधले जे अत्यंत महत्त्वाचे कवी आहेत त्या कवींच्या कविता अभ्यासक्रमाला लावलेल्या आहेत. म्हणून महात्मा फुलेंपासून त्यांच्या अखंडांपासून तर इकडे परकऱ्या पोरींपर्यंत किंवा शेवटची जागतिकीकरणाच्या कवितांपर्यंत आपल्याला या समग्र कवितेचा तोंडओळख होते. आणि म्हणून मित्रांनो, हा कविता संग्रह अत्यंत चांगला तयार झालेला आहे आणि एकूणच कवितेचा प्रवास, कवितेची वेगवेगळी वळणं लक्षात घेण्यासाठी हा कविता संग्रह निश्चितच आपल्याला उपयोगी पडेल. मित्रांनो, आतापर्यंत आपण बऱ्याच कवितांचं विश्लेषण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. आज आपण पाहूया की Kavya ved या कविता संग्रहावर परीक्षेमध्ये कोणते संभाव्य प्रश्न येऊ शकते याची आपण वस्तुनिष्ठ प्रश्नांची यादी बघितलेली आहे. आज आपण दीर्घोत्तरी आणि लघुत्तरी प्रश्न कोणते येऊ शकते याचा अंदाज घेऊया. अर्थात मित्रांनो, हा एक अंदाज आहे, तरीही तुम्ही जर मला वाटतं या प्रश्नांचा अभ्यास केला तर निश्चितच परीक्षेमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने तुम्ही पास व्हाल. मित्रांनो, महात्मा फुलेंच्या अखंडापासून या कविता संग्रहाला सुरुवात होते आहे. मग महात्मा फुलेला आधुनिक कवितेचं जनकत्व द्यावं अशा पद्धतीने महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी काव्यरचना केलेली आहे आणि म्हणून मग महात्मा फुलेंचे अखंड यामध्ये टाकलेले आहे. म्हणून पहिलाच प्रश्न होतो की महात्मा फुलेच्या अखंडामधून कोणता सत्यधर्म व्यक्त होतो ते साधार स्पष्ट करा, कवितेच्या अनुषंगाने स्पष्ट करा. मित्रांनो, बासी मर्ढेकरांची दुसरी एक छान कविता आहे, दवात आलीस भल्या पहाटी. दवात आलीस भल्या पहाटी या कवितेमधून नाजूक प्रेमभावना व्यक्त होते का, तुम्हाला पटते का, तुम्हाला भावली का, या संदर्भात चर्चा करा. मित्रांनो, एक तिसरा प्रश्न असा येऊ शकतो की अकाली वैधव्य आल्यानंतरही बहिणाबाई चौधरींची एक लपे करमाची रेखा ही कविता आहे. तर अकाली वैधव्य आल्यानंतरही खचून न जाता अत्यंत धीरोदात्तपणे त्या परिस्थितीला समोर जातात. म्हणून त्यांच्यावर एक प्रश्न येऊ शकतो की अकाली वैधव्याचे जीवन जगतानाही कर्मावरील प्रचंड निष्ठा बहिणाबाई चौधरी कशा व्यक्त करतात, कवितेच्या माध्यमातून सांगा. मित्रांनो, हा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे. त्याच्यानंतर एक प्रश्न येऊ शकतो की आता सूर्यफुलांसारखे सूर्योन्मुख झालेच पाहिजे असे नामदेव ढसाळ का म्हणतात? आता सूर्यफुलांसारखे सूर्योन्मुख झालेच पाहिजे असे नामदेव ढसाळ का म्हणतात? मित्रांनो, आणखी एक प्रश्न येऊ शकतो ते त्यामध्ये की पुरुषप्रधान समाजात स्त्रियांची होत असलेली कुचंबना, पुरुषप्रधान समाजात स्त्रियांची होत असलेली कुचंबना परकऱ्या पोरी या कवितेमधून प्रभा गणोरकर यांनी कशी दाखवली आहे? मित्रांनो, परकऱ्या पोरी ही स्त्रियांची होत असलेली कुचंबना यावर आधारलेली कविता आहे. या प्रश्नाचं उत्तर म्हणजेच ती कवितेचा तो सार अशा पद्धतीने लिहायचा. मित्रांनो, आणखी एक समोर प्रश्न येऊ शकतो की बहुधा सुसंस्कृत व्हायचं राहीलच, हा प्रश्न भुजंग मेश्रामांना का पडतो आहे? एकीकडे आपण आकाशाला मुका घेणाऱ्या हवयांमध्ये राहतो आहे, शायनिंग इंडियामध्ये राहतो आहे, पण तरीही माणूस माणसांपासून दूर गेलेला आहे. माणूस माणूस म्हणून आता फारसा राहिलेला नाही आहे. ही खंत, हे दुःख बहुधा सुसंस्कृत होण्याचं राहीलच या कवितेमधून व्यक्त होते. ते कसं व्यक्त होते? ही खंत केशव मेश्रामांना आहे, व्यक्त करा, हा एक प्रश्न होऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो की जागतिकीकरणामध्ये मॉल्स वाढत आहेत, जागतिकीकरणामध्ये मॉल्स वाढत आहे, पण मात्र माणूस तेवढा बाद होतो आहे. जागतिक मॉल्समध्ये गेलो तर आपलं नाव कोणी विचारत नाही, फक्त मोबाईल नंबर विचारतो. म्हणजे अलीकडे मोबाईल नंबरला महत्व आहे, माणसांना नाही. म्हणून प्रश्न असा होऊ शकतो की जागतिकीकरणामध्ये मॉल्स वाढत आहेत पण माणूस तेवढा बाद होतो आहे, हा विचार जागतिकीकरणाच्या एकूणच कवितांमधून व्यक्त करा. ज्या काही चार पाच कविता आहे मित्रांनो, त्या त्यांचा एकत्रित सार, जागतिकीकरणाचा एकच सूर आहे, मग ते वेगवेगळ्या अंगाने असेल पण त्या पाचही कवितांमधून एकच सूर आहे, तर तो सूर या प्रश्नामध्ये अपेक्षित आहे. आणखी एक प्रश्न मित्रांनो होऊ शकतो की एका नव्या संघर्षात, नारायण सुर्वे, एका नव्या संघर्षात या कवितेमधून, एका नव्या संघर्षात या कवितेमधून कवीला कशासाठी संघर्ष करावा लागतो? आणि मग या प्रश्नाचं उत्तर म्हणजेच त्या कवितेचं विश्लेषण. प्रश्न पुन्हा आहे का की एका नव्या संघर्षात या कवितेमधून कवीला कशासाठी संघर्ष करायचा आहे, हे कवितेच्या आधारे सविस्तर लिहा. त्यानंतर एक मित्रांनो प्रश्न होऊ शकतो की कवी रवींद्र इंगळे यांच्यातील माणुसकीला कागदी नकाशाच्या सीमा बांधू शकत नाही, हे कवितेच्या अनुषंगाने सांगा. कवी रवींद्र इंगळे यांच्यातील माणुसकीला, माणसातील माणुसकीला कागदी नकाशाच्या सीमा बांधू शकत नाही, या कवितेमध्ये त्यांनी जे विश्लेषण केलेलं आहे ते विश्लेषण या ठिकाणी अपेक्षित आहे. मित्रांनो, आणखी असं होऊ शकते की माणसातील माणुसकीचं पाणी आटत चाललंय, हे मोठं दुःख आहे. माणसातील माणुसकीचं पाणी आटत चाललंय ही खंत प्रशांत असणारे पूर्वी या कवितेतून कसे व्यक्त करतात ते आपण सांगितलं पाहिजे. माणसातील माणुसकीचं पाणी आता हळूहळू आटत चाललेलं आहे ही खंत प्रशांत असणारे पूर्वी या कवितेतून कशी व्यक्त करतात ते सांगा. त्यानंतर एक छान कविता आहे मित्रांनो की ग्लोबल वर्तमानामध्ये माणसाचे अस्तित्व आता नष्ट होऊ पाहते आहे. जागतिकीकरणामध्ये सगळं ई साहित्य येत आहे आता आणि त्यामध्ये माणूस मात्र तेवढा बाद होत आहे. तर ग्लोबल वर्तमानामध्ये माणसाचं अस्तित्व नष्ट होऊ पाहत आहे ही भीषणता ही भीषणता कवी सुनील अभिमान अवचार यांनी कशी व्यक्त केली हे आपल्याला सांगावं लागेल. ग्लोबल वर्तमानात माणसाचं अस्तित्वच आता नष्ट होत आहे, संपत चाललेलं आहे, ही माणसातील भीषणता, माणसावरील आलेलं संकट सुनील अभिमान अवचार यांनी कसं व्यक्त केलं ते सांगा. यानंतर प्रश्न होऊ शकतो मित्रांनो की सुरेश भटांच्या यार हो या कवितेवर, यार हो यार हो या कवितेतील मतितार्थ स्पष्ट करा. आणि सगळं हे जे आहे हे कवितेच्या अनुषंगाने स्पष्ट करणं असतं. यार हो या कवितेतील मतितार्थ स्पष्ट करा. किंवा प्रेम म्हणजे अत्यंत सुंदर कविता आहे, प्रेमाची फार छान पद्धतीने व्याख्या यामध्ये केलेली आहे कवीने. प्रेम म्हणजे काय असतं हे या प्रेम या कवितेतून व्यक्त करा. प्रेमाची महानता, प्रेमाची महानता प्रेम म्हणजे या कवितेतून व्यक्त करा. किंवा मित्रांनो श्रावण मास ही अत्यंत आवडीची, तुमच्या आवडीची बालकवींची कविता आहे. श्रावण मास मधली श्रावण मास मधलं हिरवेगार वातावरण आणि ते एक नयन मनोहर अनुपम्य असं वातावरण आपल्याला लिहायचं आहे. म्हणून प्रश्न असा होऊ शकतो की श्रावण मास या कवितेतील निसर्ग सौंदर्य तुमच्या दृष्टीने अधोरेखित करा. बघा, श्रावण मास मध्ये जे काही निसर्ग सौंदर्य आहे ते निसर्ग सौंदर्य तुमच्या अँगलने, तुमच्या दृष्टिकोनातून तुम्हाला जे भावलेलं आहे ते व्यक्त करा, असा एक प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. यानंतर मित्रांनो की Kavya ved या संपादित काव्यसंग्रहातील सामाजिक जाणीवांच्या कवितेंचा उहापोह करा.
मित्रांनो, पहिल्या ज्या यामध्ये कवितेमध्ये संपादक मंडळांनी एक टायटल दिलेला आहे, प्रेम कविता, निसर्ग कविता, सामाजिक जाणीवांच्या कविता, जागतिकीकरणांच्या कविता असं एक टायटल दिलेलं आहे. असाही एक प्रश्न येऊ शकतो, कारण ती सामाजिक जाणीव आपल्याला आपल्या हृदयाला भिडते आहे. तर सामाजिक जाणीवांच्या कवितेंचा काव्यवेदच्या अनुषंगाने परामर्श घ्या. म्हणजे यामध्ये काही की एकूणच सामाजिक कविता आहे त्या कवितांचा आपल्याला उहापोह करावा लागेल. असंही होऊ शकते मित्रांनो की Kavya ved हा जो संपादित काव्यसंग्रह आहे हा तुम्हाला कसा वाटला, त्यातील कविता भावल्या का, त्यामध्ये ज्या कविता संपादक मंडळांनी अभ्यासक्रमाला लावलेल्या आहे त्या योग्य पद्धतीने लावल्या का, तुमच्या डोक्यात जो कवींचा काळ आहे तो काळ बरोबर आला का, कवींचा चढता क्रम किंवा उतरता क्रम आला का, किंवा कविता ज्या आहे त्या वेगवेगळ्या वळणावर कशा पद्धतीने बदललेले आहे, हे बदलले पण संपूर्ण बदलले पण त्या कविता संग्रहामध्ये आले का. मग प्राचीन प्राचीन म्हणण्यापेक्षा महात्मा फुलेंपासून तर मग केशवसुत असेल किंवा दवात आलीस भल्या पहाटी असेल, इथपासून आधुनिक कवितेचा प्रवास सुरू होतो. तर अलीकडे आत्तापर्यंतच्या कवितेपर्यंत हा जो प्रवास आहे तो प्रवास पाहत असताना तुमचं समाधान होतं का की एक हा कविता संग्रह म्हणजेच एकूणच आधुनिक कवितेची तोंडओळख आहे, हे सगळे कवी सगळ्या कविता प्रातिनिधिक कविता आहे असं तुम्हाला वाटतं का? यावर एक प्रश्न येऊ शकतो. आणि म्हणून या प्रश्नाचं स्वरूप असं राहू शकतं की Kavya ved या काव्यसंग्रहाचं वाङ्मयीन मूल्यमापन करा. कसा वाटला, जे आतापर्यंत मी विश्लेषण केलं की कसा वाटला, हे कसं वाटणं कवितेचं जे लक्षण आहे ते त्यामध्ये सगळे आले का, संपादकाचं जे वैशिष्ट्य आहे ते सगळं आलं का, याचं मूल्यमापन तुम्ही समीक्षक म्हणून याचं मूल्यमापन करणं हेही अभिप्रेत आहे. मित्रांनो, हे जी सगळे प्रश्नांची यादी आहे ही संभाव्य आहे, पण तरीही तुम्ही या प्रश्नांचा अभ्यास केला तर निश्चितच यामधले बहुतांश प्रश्न हे परीक्षेमध्ये येतीलच. परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.